नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता मी शिवार फेरी कार्यक्रमाअंतर्गत गोदावरी तुरीच्या प्लॉटमध्ये उभा आहो. प्लॉटची पोझिशन आपण पाहू शकता. या प्लॉटचे आधी व्हिडिओ मी शेअर केले आहेत. ही तूर आता प्री फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे. बघा, आता एक 15 दिवसात यातून फ्लावरिंग येऊन जाईल आणि वाढ चांगली झाली आहे. यात आता Vasant Biotechचे सगळे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. सुपर सॉइल चार्जर, धनलक्ष्मी दाणेदार, नंतर मायक्रोन्यूट्रिएंट, वाढीसाठी सुपर आविष्कार, अळीसाठी टार्गेट, हे सगळे वापरलेले आहेत आणि पोझिशन आपल्या समोर आहे. 5 फूट अंतर आहे, 5 बाय 2ची लागवण आहे आणि 3 वेळा शेंडे छाटणी झालेली आहे या प्लॉटमध्ये. प्लॉटची पोझिशन चांगली आहे. आता या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि जास्तीत जास्त शेंगा लागण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजेत या प्लॉटमध्ये किंवा असे जे प्लॉट आहेत त्या प्लॉटमध्ये आता जास्त फुले लागण्यासाठी फुली बूस्टरची एक फवारणी घ्यावं लागेल आपल्याला. आणि ही जी फांद्याची वाढ आहे, ह्या छोट्या फांद्या आहेत त्या थोड्याशा मजबूत होऊन फांदीची वाढ होण्यासाठी सुपर आविष्कार घ्यावा लागेल त्या फोली बूस्टर सोबत. आणि कुठे कुठे पानं खाल्लेली आहेत याचा अर्थ असा की पान खाणारी अळी या प्लॉटमध्ये आहे. कुठे कुठे शेंड्यावर शेंडा चिपकलेला आहे, परंतु तिथे मग शेंड्यामध्ये पानं गुंडाळणारी अळी असू शकते. तर त्यासाठी त्याच फवारणीत आपल्याला टार्गेट घेता येईल. या प्लॉटवर येण्याच्या आधी आम्ही रस्त्यानं काही प्लॉटला व्हिजिट केली. काही प्लॉटमध्ये जे सोयाबीनमध्ये तूर आहे त्यासाठी काय करायचं ते सांगतो. सोयाबीनमध्ये जी तूर आहे, काही ठिकाणी त्या तुरीची वाढ बरोबर झाली नाही, त्या ठिकाणी सोयाबीन ताबडतोब काढलं नसेल तर काढून घ्यायचं आणि 2 तासाच्या मध्ये आंतरमशागत करून त्या तुरीच्या तासाला तुम्हाला NPK द्यावं लागेल, कारण जमिनीमध्ये सध्या ओल आहे, तुरीची वाढ कमी आहे आणि त्या लहान ज्या तुरी आहेत ज्या फ्लावरिंगला यायला थोडासा वेळ आहे तिथे NPK असणारं एखादं खत 10-26-26 आहे, 19-19-19 आहे, 15-15-15 आहे, हे खत तुम्हाला द्यावं लागेल. आणि या एक खताच्या बॅगमध्ये धनलक्ष्मी दाणेदार किंवा पावडर 10 किलो तुम्हाला टाकावं लागेल. म्हणजे एक बॅग खत, त्यामध्ये 10 किलो धनलक्ष्मी दाणेदार किंवा पावडर, आणि मग हे खत तुम्हाला तुरीच्या ओळीच्या बाजूनं पेरून द्यावं लागेल. खत जमिनीच्या मातीच्या आड होईल अशी व्यवस्था करावी लागेल, कारण हवामानाचा असा अंदाज आहे की आणखी मध्ये पाऊस येऊ शकतो. पाऊस जर जास्त झाला तर मग ते खत लागू पडणार नाही. खत लागू पडण्यासाठी ते मातीखाली झाकल्या जाणं आवश्यक आहे. अशा ज्या सोयाबीन मधल्या ज्या तुरी आहेत त्या काही तुरीवर मर सुद्धा आहे. त्या मरीचं ती मर फ्युजेरियमची असू शकते, कारण पूर्ण झाड उबळलेलं आहे आणि काही ठिकाणी फांदी मर आहे. तर या मरीचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला एखादं चांगलं बुरशीनाशक रिडोमिल गोल्ड सारखं त्याची फवारणी खोडावर, फांद्यावर आणि पूर्ण झाडावर करावं लागेल. व्यवस्थित जर फवारणी केली तर तुरीची मर कंट्रोल होते. या प्लॉटमध्ये सुद्धा फ्युजेरियम आणि फायटोप्थोराची मर याच्या आधी होती, परंतु ती मर आता आपण बघता की कंट्रोल झाली आहे. मर जर कंट्रोल झाली, न्यूट्रिशन जर चांगलं दिलं, बुरशीनाशकाचा जर व्यवस्थित वापर केला तर जास्त पावसाळा असून सुद्धा तुरीचा प्लॉट चांगला आणता येतो किंवा चांगल्या पोझिशनमध्ये राहू शकतो, हे या प्लॉटवरून दिसून येत आहे. आपले शेतातील प्लॉटची किंवा तुरीची जशी पोझिशन असेल त्याप्रमाणे आपण नियोजन करायचं. एका प्लॉटमध्ये तर आम्हाला शेंडा जमा करणाऱ्या अळीचा, म्हणजे त्याला लीफ रोलिंग करून त्यामध्ये बीटल टाईप किडे आढळून आले, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला टार्गेट किंवा आणखी दुसऱ्या एखाद्या इन्सेक्टिसाइडची फवारणी घ्यावी लागेल. तुरीसाठी एक 4-8 दिवस आपल्याला वेळ आहे.
तर जे आवश्यक आहे ते नियोजन आपण करू शकता आणि तुरीचं उत्पन्न होईल त्यासाठी तुम्ही त्या शेतामध्ये नियोजन करून आपण उत्पन्न घ्यावं अशी आमची आकांक्षा आहे. Vasant Biotechनं तुरीचे याआधी बरेच व्हिडिओ शेअर केले आहेत, ते व्हिडिओ आपण बघावेत, त्यातून आपल्याला मार्गदर्शन मिळेल. आणि आपल्या जर काही शंका असतील तर आमच्या साईटवर जाऊन कॉमेंट करावं. आमचं काम जर आपल्याला आवडलं तर Vasant Biotechच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला आमचं काम अधिक चांगल्या पद्धतीने करण्यासाठी त्यामुळे सहकार्य होईल, स्फूर्ती मिळेल. धन्यवाद.